राज्यात गेल्या 4 दिवसात पावसाचा जोर पुन्हा वाढणार असून भारतीय हवामान विभागाने महाराष्ट्रात पावसाचे तीव्र अलर्ट दिले आहे. आज मराठवाडा, मध्य महाराष्ट्रासह विदर्भ आणि कोकणपट्टीवर जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. येत्या 4 दिवसात राज्यभरात पावसाची शक्यता असून तळ कोकणासह मध्य महाराष्ट्रातील पुणे, साताऱ्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. प्रादेशिक हवामान अंदाजानुसार राज्याच्या अंतर्गत भागात कमाल तापमानात 2 ते 3 अंशांची घट होणार असून येत्या 3 ते 4 दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात मोसमी पावसाचा जोरदार हजेरी राहणार आहे. आयएमडीच्या अंदाजानुसार 12 जूनपासून देशभरात मान्सून पुन्हा सक्रिय होणार असून पुढील काही दिवसातच पश्चिम किनाऱ्यांवर पावसाचा जोर वाढणार आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. 11 जूनमध्ये मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. ठाणे, पालघर, धुळे, जळगाव, नंदुरबार, बुलढाणा व कोकणात सिंधुदुर्ग वगळता सर्व जिल्ह्यांना आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. 12 जूनला सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट आहे. पालघर व नंदुरबार वगळता उर्वरित सर्व भागात पावसाचा येलो अलर्ट आहे. 13 जूनला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून नाशिक, धुळे, नंदुरबार व पालघर वगळता उर्वरित जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. 14 जूनला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या जिल्ह्यांमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे व मध्य महाराष्ट्र, विदर्भ व मराठवाड्यातील काही भागांमध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे.